डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकर सर, आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. प्रथमतः आपल्याला जय भीम. आज कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचा 45वा वर्धापन दिन आहे. आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहात. आपण त्यांना मार्गदर्शनपर नेमकं काय म्हणाला?
आज कास्ट्राईब संघटना हिचा 45वा वर्धापन दिन आहे. जे ST मध्ये कार्यरत आहेत, महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट्समध्ये 45 वर्ष कार्यरत असणारी संघटना आता दुर्मिळ झालेली आहे. परंतु नेटाने ही लोक काम करत आहेत कामगारांसाठी. ह्या महाराष्ट्रामध्ये ST वाचावी म्हणून याचे कामगार वाचावे, त्यांचे हक्क अधिकार वाचावे, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं. जसे मुंबईकर म्हणतात की ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन आहे, त्याप्रमाणे ST ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे असं मी समजतो. आणि हिला चांगल्या प्रकारे येथील कामगारांचे प्रश्न असतील. जो मोठा प्रश्न आहे की गेल्या अनेक वर्षापासून नवीन नवीन सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये बसतात, रुलिंग पार्टी येते इलेक्शनच्या नंतर, ह्या सर्व सरकार ह्यांना आश्वासन देतात की सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे तुम्हाला वेतन देऊ, परंतु आजपर्यंत त्यांना निराशा आलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये जे महाराष्ट्रामध्ये ह्यांचे डेपोज आहेत, स्थानकं आहेत, ते चांगल्या प्रकारे प्राईम स्थानकं, प्राईम जागेवरती आहेत, ते विकण्याचा घाट आहे. ही संपूर्ण कास्ट्राईब संघटना, त्याचे पदाधिकारी, त्याचे कर्मचारी त्याचा विरोध करत आहे आणि त्यांच्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं बळ वाढवण्यासाठी, बाबा तुमच्या या कर्मचारी कास्ट्राईब कर्मचाऱ्यांबरोबर आम्ही राजकीय पक्ष वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आपल्याबरोबर उभा राहील, आपल्या हक्क आणि अधिकारांचं संरक्षण करेल, हा संदेश देण्यासाठी मी आलो. जय भीम.
बाबासाहेबांनी कामगारांसाठी विशेष कायदे केले, मग या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तर सरकार करतच, मग मागील 75 वर्ष करतच आहे. मग कामगार उद्ध्वस्त झाला नाही पाहिजे असं काहीतरी सरकारचं धोरण असायला हवं आणि त्याच्यामध्ये कायमत्व असावं. परंतु सरकारचं धोरण राज्यापासून केंद्रापर्यंत खाजगीकरण होण्याकडेच त्याचा कल वाढलाय, खाजगीकरणाकडे सरकारचा ओढ आहे. नेमकं आपल्याला काय सुचव असं वाटतं?
75 वर्ष झालेली आहे आणि संविधानाच्या माध्यमातून कामगारांचं संरक्षण संविधानाच्या माध्यमातून झालेलं आहे, परंतु सरकारने नीती अलग आहे. बेस्ट सिस्टीम सर्वीकडे लागू करण्याचा प्रयत्न आहे. सरकारी कंपन्या आहेत त्या विकून टाकलेल्या आहेत. संविधानामधून जे रिझर्वेशन देण्यात आलं होतं ते रिझर्वेशन उद्या सरकार म्हणणार आमच्याकडे देणार कुठे? हे मोठं षडयंत्र ह्या देशामध्ये चालू आहे. येथील कामगारांना उद्ध्वस्त करायचं, येथील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं, शेतमजुरांना देशोधडीला लावायचं आणि जी OBC असेल, वंचित समाज असेल, त्यांची जी झालेली प्रगती पुन्हा एकदा ह्यांना मागे आणण्याचं एवढं मोठं षडयंत्र ह्या देशामध्ये सुरू झालेलं आहे. ते थांबवण्यासाठी कामगारांना दिले संदेश व आपले हक्क आणि अधिकाराबरोबर या देखील संविधानिक बाबी आपण सगळ्या वाचून घ्या. ह्या देशामध्ये बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगितली होतं, जेव्हा क्रांती होते तेव्हा प्रतिक्रांतीची सुरुवात कुठेतरी होती. आज 2014 पासून या देशामध्ये प्रतिक्रांतीला सुरुवात झालेली आहे आणि हा जो खालचा वर्ग आहे, डाऊन ट्रॉडन वर्ग आहे, त्याला उद्ध्वस्त करण्याचा, शिक्षणापासून वंचित करण्याचा, नोकरीपासून वंचित करण्याचा एक षडयंत्र आहे, त्याचा मी निषेध करतो. जय भीम.
धन्यवाद सर, धन्यवाद. कास्ट्राईब राज्य परिवहन संघटनेचे अध्यक्ष ताकसांडे सर आहेत, धर्मपालजी सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आजच्या या 45व्या वर्धापन दिन म्हणजे कामगारांचा आनंद सोहळा आहे. मग आजच्या या वर्धापन दिनामध्ये 45 वर्षाच्या वाटचालीमध्ये कामगार काल, आज आणि उद्या जर या तीन स्थानावरती पाहिलं तर तो नेमका कुठे असं तुम्हाला वाटतं?
या महामंडळामध्ये काम करत मी असताना महामंडळामध्ये सुरुवातीला मागासवर्गीय कर्मचारी मोठ्या प्रमाणात अन्याय होत होता. अन्याय होत असल्यानंतर त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता इतर संघटना काही काम करत नव्हत्या. त्यामुळे आम्हाला 1980मध्ये कास्ट्राईब संघटनेची निर्माण करावं लागले. त्यानंतर निर्माण झाल्यानंतर मागासवर्गीय प्रश्न घेऊन आम्ही या रस्त्यावर उतरून मागासवर्गीय कर्मचाऱ्याचे प्रश्न आम्ही सोडण्याचं काम हे कास्ट्राईब संघटना सातत्यानं करत आहे.
आणि कास्ट्राईब संघटना ते पुढची वाटचाल जे आता महामंडळ जे जमिनी विकण्याचं किंवा खाजगीकरण करण्याचं, कॉन्ट्रॅक्ट बेसिस करण्याचं याबाबतचे जे आहे त्याबाबत आम्ही रस्ता उतरू आणि रस्ता उतरून कामगारांना सरकारी प्रमाणे वेतन कसं मिळेल याप्रमाणे करू आणि महामंडळाच्या विरोधात खाजगीकरण झालं, जागा विकण्यात आली याबाबत रस्त्यावर उतरून किंवा येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये मोर्चा काढून आम्ही न्याय मागण्याचे प्रयत्न करू.
कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे. तुम्ही आजच्या सोहळ्याकडे कशा पद्धतीने पाहता? कामगार लयाला जातोय तर तो लयाला जाण्यापासून जर तुम्हाला रोखायचं असेल तर सरकारशी संघर्ष उघड आहे. भीमराव साहेबांचे आशीर्वाद आहे तुम्हाला. नेमका हा लढा कसा सुरू होईल?
आमचा लढा सुरू होणार आहे. आजच्या ह्या 45व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही त्याची घोषणा केलेली आहे. आता आचारसंहितेत कोणीच आमच्याशी बोलणार नाही, परंतु आचारसंहिता संपल्याबरोबर आम्ही राज्यभर दौरे करणार आहोत. सगळ्या जे आमदार आहेत सत्ताधारी पक्षाचे त्यांना घेराव घालण्याचं आम्ही आंदोलन करणार आहोत. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर नागपूरला दरवर्षी आम्ही मोर्चा करतो, आताही करणार आहोत. आणि त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वी आमचं मोठं आंदोलन आम्ही उभं करू. आमचा पहिला कार्यक्रम आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे पगारवाढ झाली पाहिजे. आमच्या ज्या थकबाक्या आहेत, जसं महागाई भत्ता आहे, घरभाडे भत्ता आहे, वेतनवाढीचा भत्ता आहे, हे जवळजवळ 2016 पासून जे बाकी आहेत ते आजही शिल्लक आहेत आणि कामगारांचे हक्काचे पैसे मिळण्यासाठी सरकार पैसे देत नाही. हा एक मोठा लढा आम्हाला लढायचा आहे. आणि आमच्या ज्या जमिनी आहेत ह्या जमिनी 99 वर्षाच्या करारावर विकण्याचा कार्यक्रम सध्याचे राज्यकर्ते करतायत. ST टिकली पाहिजे आणि ST टिकली तर आम्ही कामगार टिकू, म्हणून ह्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणावर या विरोधामध्ये आंदोलन करणार आहोत. आणि हा आजच्या या 45व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमचा एल्गार आहे असं या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम. कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेच्या या 45व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्येच सरकारच्या विरोधात ST कामगारांनी एक प्रकारे स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी, ST महामंडळाच्या जागा वाचवण्यासाठी लढा उभारलेला आहे. त्यांच्या मागण्या सरकार जर मान्य करणार नसतील तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनावरती नागपूर येथे त्यांचा मार्च होईल आणि त्यांचा एल्गार आजच झालेला आहे, रणशिंग फुंकलेला आहे. पाहू येणारा का नेमकं. रमेश म्हात्रे, रिपोर्टर दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.